मी कविता करते, माझी ओळख निर्माण झाली. थोड्याफार प्रमाणात करते, येईल तसं जमवते. विषय असतात रोज कवितेचे वेगळे वेगळे, पण करण्याचा प्रयत्न करते. मला लहानपणापासूनच वाचण्याचा छंद होता आणि त्याची पावती बघा, मुलांनी माझ्यासाठी यावर्षी मला बुक्स पाठवले बड्डेला. त्यांना माहिती आहे आईला वाचायला खूप आवडतं आणि हे बुक्स जे आहेत ना, ही त्यांची पावती आहे माझ्यासाठी. हे खूप गिफ्ट आहे माझ्यासाठी सोन्यापेक्षा. आणि हे मला मुलांनी दिलंय, माझ्या सुनेने पण दिलंय, मुलांनीच नाही दिलंय. त्याला सुनांचा पण सपोर्ट असतो बुक्स देण्याला किंवा काही गिफ्ट देण्याला. आईला काय हवंय ही काळजी सुना पण करतात. जेमतेम शिक्षण 10वीपर्यंत झालं आणि माझं लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मला खरा शिक्षणाचा अर्थ कळाला आणि तिथून माझी शिक्षणाची सुरुवात झाली. मी डबल ग्रॅज्युएट झाले. नंतर शिकत असतानाच 2 मुलं झाले मला. 4 वर्षात 2 मुलं होऊन गेले. त्यामुळे मी पण लहान होते आणि मुलं पण लहान होते. तरी मला जे मिळालं नाही त्या वयात, माझ्या वयात माझं बोट धरलं गेलं नाही, ते मी मला माझ्या मुलांचं बोट धरलं शिक्षणाचं. तर ते जोपर्यंत 8वीत पोचत नाही तोपर्यंत मी त्यांचं बोट नाही सोडलं. वयाच्या मिनिमम 3 वर्षाचे असतील ते, तेव्हापासून मी त्यांची बोटं धरले आणि अक्षर वळवायला सुरुवात केली. माझं तोकडं शिक्षण होतं, मला येत पण नव्हतं बऱ्याच गोष्टी, तरी मी त्यांना शिकवायला सुरुवात केली. आणि हा आई आपली, मी त्यांची मैत्रीण झाले, त्यांच्याबरोबर मित्राप्रमाणे खेळू लागले. एकमेकाला ते माझ्याशी सगळ्या गोष्टी शेअर करू लागले लहानपणापासून. दिवाळीच्या सुट्ट्या, उन्हाळ्याच्या सुट्ट्या, त्यांना कधी जाणवलं नाही की ह्या सुट्ट्या बोर झाल्या आणि आपल्याला फार बोर होतंय सुट्ट्यांमध्ये, शाळाच बरी होती. पण ज्यावेळेस त्याला आईने जो कुदण्याची, बागडण्याची, चित्रकला, ड्रॉइंग अशा अनेक ज्या त्यांच्या आवडी मी त्या जोपासल्या त्याच्या सुट्ट्यांमध्ये. आणि आम्ही तो त्यांचं मी बोट धरलं. ते आज मी मुलांच्या शिक्षणात खूप समाधानी आहे. माझी मुलं, मोठा मुलगा GST विभागला नाशिक सेल टॅक्स इन्स्पेक्टर आहे आणि छोटा मुलगा इंजिनिअरिंगची डिग्री घेऊन कॅनडामध्ये MS झाला आणि तो एका कंपनीत कार्यरत आहे.
हा गाडा काही मी एकटीनं ओढला नाही. या गाड्याला माझ्या नवऱ्यांचा पण हात होता. त्यांनी पण मला चांगली साथ दिली. माझ्या नवऱ्याने सुखादुःखात साथ दिली, शिक्षणात साथ दिली, कधी आडफाटा आणला नाही मुलांच्या बाबतीत आणि त्यामुळे हे मुलं माझे इथपर्यंत पोचले. माझ्या सुना पण खूप छान आहेत. दोघी सुनांच्या बाबतीत मायाळू आहेत. माझी कोणती कुठली तक्रार नाही सुनांच्या बाबतीत. तशीच मला ह्या काळात माझी बालपणापासूनच, माझ्या बालपणापासूनच, ती पण बालपणातच होती, माझी एक मुलगी मला मिळाली, ज्योती सपकाळ. ती ज्योती शिरसाट असती तर मला जास्त अभिमान झाला असता. माझ्या मुलीने, मी तिची मैत्रीण आहे, ती माझी मैत्रीण आहे, मी तिची आई आहे, ती पण माझी आई आहे. आम्ही समजदारीने एकमेकाचे सुखदुःख शेअर करतो. काय चुकलं ते ती मार्गदर्शन करते. मैत्री असावी अशी. लेकीसाठी मी पहिली कविता लिहिली होती कृष्ण काळात आणि ती मैत्रीला समर्पित केली आणि मला मोटिवेशन केलंय याच्यासाठी, कवितेसाठी माझ्या लेकीने, माझ्या मुलीने मला मोटिवेशन केलं. आई, तुला येतंय, तू लिही, तू मागे राहू नको, मुलं नसतात, तुला करमत नाही असं नाही, तू लिही, तू वाच, तुला येतंय ते. आणि त्यात ही मला माझ्या लेकीची आणि माझ्या मुलांची पावती आहे मला. बस, मी याच्या पुढे आता काही बोलू. तुम्ही मला खूप छान साथ देतात, माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करतात, लाईक करतात, शेअर करतात. मला फार अभिमान आहे. नमस्कार.